नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, परवा म्हणजेच 10 तारखेला आपण एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये income certificate तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने कसं काढू शकता याच्यावरती फुल A to Z process तुम्हाला मी करून दाखवलं होतं मित्रांनो, ज्यामध्ये इन्कम सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसा करायचा, स्टेप बाय स्टेप याच्याबद्दल डीपमध्ये माहिती मी तुम्हाला सांगितली होती. तो व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह करून दाखवला होता की कशा प्रकारे तुम्ही इन्कम सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. आणि त्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की income certificate अप्लाय केल्याच्या नंतर 15 दिवसाचा टाईम लिमिट आहे येण्यासाठी, पण ते एक आठवड्यामध्येच वेबसाईटवरती तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे असं सांगितलं होतं मित्रांनो. आपण 10 तारखेला तो व्हिडिओ बनवला होता आणि आज 12 तारीख आहे, म्हणजेच 2 दिवसात मी जे इन्कम सर्टिफिकेटसाठी अप्लाय केला होता त्या इन्कम सर्टिफिकेटला अप्रूव्ह मिळालेलं आहे, म्हणजेच आपलं income certificate बनलेलं आहे. ते income certificate कसं डाउनलोड करायचं हे तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, 10 तारखेला जो income certificate आपण बनवला होता त्या वेबसाईटवरती जाऊन आता ते बनलेलं income certificate कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. आता इन्कम सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं आणि income certificate आल्याच्यानंतर ते डाउनलोड कसं करायचं हे आपण या दोन व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण रहिवाशी सर्टिफिकेट म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट हे कसं अप्लाय करायचं आणि ते डाउनलोड कसं करायचं, त्यासोबतच कास्ट सर्टिफिकेट कसं बनवायचं याच्यावरती सुद्धा आपण डीपमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आपलं जे income certificate बनलेलं आहे ते income certificate कसं डाउनलोड करायचं हे आपण डायरेक्टली मोबाईलवरती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता तुम्हाला तुमचं income certificate बनलेलं डाउनलोड करण्यासाठी गुगलवरती येऊन आपले सरकार टाईप करायचं आहे. हे लिंक आल्याच्यानंतर या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं मी झूम करतोय. आता इथे आपला युजर ID, password, captcha टाकून घ्यायचा आहे. सर्वात पहिले मी टाकून घेतोय. आता युजर ID, password आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली लॉग इनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं मी झूम करतोय. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे पेमेंट डेट जे दाखवण्यात आलेले आहे, म्हणजेच मी इन्कम सर्टिफिकेटसाठी केव्हा अप्लाय केलं होतं, 10/9/2025. आता करंट स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकताय अप्रूव्ह दाखवत आहे, म्हणजेच आपलं income certificate हे तयार झालेलं आहे. आता सिम्पली आपल्याला डाउनलोड करायचं आहे. आता डाउनलोड करण्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे आपल्याला साईडला यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता साईडला आल्याच्या नंतर इथे एक वेळेस पाहून घ्या, ॲक्सेप्टेड सर्व्हिस डिलिव्हरी डेट 10/9/2025ला आपण अप्लाय केलं होतं. शकता 12/9/2025ला आपल्याला सर्टिफिकेट हे ॲप्रूव्ह करण्यात आलेलं आहे. आता हे सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता, डाउनलोड सर्टिफिकेटच्या खालीच एक डाउनलोड ऑप्शन देण्यात आलेला आहे. सिम्पली आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमचं income certificate डाउनलोडिंगला लागणार आहे. आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमचं income certificate डाउनलोड झालेलं आहे. सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमचं income certificate हे अशा प्रकारे डाउनलोड झालेलं असणार आहे. आता हेच तुमचं income certificate असणार आहे. हे income certificate तुम्ही कुठेही कोणत्याही कामासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे income certificate तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं income certificate बनवू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. फक्त 2 दिवसामध्ये आपलं income certificate आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.